उठ रा. हे बघ याला कसे रंगवलेलं आहे. उठ रा, उठ उठ. आज कसा आज बोल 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 बोल. जय श्रीराम.
देवाचा देव माझे घरी आयला हो.
तुमचा स्वागत आहे Sujal patil या चॅनलवरती. ना आता बघा 10:30 पण वाजलेला आहे. आज लेट झाला, रात्रभर जागले ना भाऊ. किती वाजेपर्यंत जागले? 6 वाजेपर्यंत जागलो ना आम्ही. तर त्याच्याबद्दल लेट उठलो ना, आवाज पण बसलेला आहे, समजून घ्या. आज ना चहा पिन ना तुम्ही आणल्या, तुम्ही समजून घ्या. आवाज पण बसलेला आहे ना, आता जागृत पण झालेली आहे. आता लास्ट दिवस पण आहे, गणपती बाप्पा जाणार आज, बघून घ्या. चला तर आता बघू, पहिले तर पाया पडून घेऊ भाऊ जरा. अरे आहे दा पाया पडतात का तुम्ही? पडले ना पाय. चला आता बघू. आता बघा याला. उठ रा. हे बघा याला कसे रंगवलेलं आहे. उठ रा, उठ उठ. आज कसा आज बोल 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 बोल. जय श्रीराम. हे बघ आता चहा पण आणलेला आहे मिताली सिस्टर, तर पिऊन घेऊ चहा. बघा आणि चहा पिऊन घेऊ आणि भेटू तुम्हाला. आता आवाज पण बसलेला आहे. वहिनी लवकरच जेली झोपायला घरा. मग आम्ही बरेच आम्ही 7 वाजेदार होतो. आता काय नाही, आता लाईट दिवस पण आहे ना, जागरण झाले, आता आवाज पण बसलेला आहे, तब्येत पण जरा जाऊ नये. चला तर आता भेटू तुम्हाला, कंटिन्यू राहा तुम्ही. चला
5 minutes later.
Just पोचलेलो आहे घरी. बघा आता भिवंडीच्या आता झालो बॅटरी घेऊन, विसर्जनसाठी बॅटरी लागणार, बॅटरी घेऊन आलो आपण. बघा चला आता जाऊ घरात, बघू काय चाललंय.
आता कर हे काय पप्पाचा
हे बघ, ब्लॉक करायला लागेल.
ब्लॉक करायला लागेल. चला जाऊ घरात आता. ही बघ, हाय गाईज, झोप आले मला. मला हे हाय गाईज, काय करतात? मोदक खायला देवाला दाखवा पाहिजे. हो म्हणा द्या. माला कर, माला कर. येता येता मदत करता, मदत करता. चला आता पाहुणे. ए रामदास, ए उठ, झोपले आज, उठ उठ. अरे उठ, कावापासून झोपले, उठ. अरे उठ, गणपती जायचं, चाल. येत नाही का तू? अरे चल, विसर्जनला जायचं आपल्याला, उठ. अरे उठ, अरे उठ, चाल. अरे उठ ना. अरे विसर्जनला जायचा, उठ. हा कळला. बोला ना मामी, बोला बोला, काय बनवता तुम्ही? रायनोली
चला.
कला जेवाला.
माझ्या नवऱ्याला बी घेऊन यायचं होतं.
नवरा आला नाही ना, नवरा झोपले आज तुझा.
हो, काय बी फेक.
खराच ना.
तुम्ही रांजाली गेलता?
हो ना, रांजाली गेलतो. रांजाली गेलतो, रांजाली.
आता जा आंघोळ
काय बनवते, बनवते का? आंघोळ केली सगळ्या
आंघोळ बिंघोळ नाही केली, चहा तासात पिला.
कोणी आंघोळ बाबा लवकरच केले तिने.
चहा तासात पिला.
हो, चहा तासात पिला. कोणला विचारावे आंघोळ काय बनवते?
आता एक गाणी होऊन जाऊ दे मस्त.
काय बोलू?
तुमचे आवाजात.
आता सूर बोलायची ताकद नाही आता. सूरला आणि सुर्ग करायची आवाज नाही आपल्या. तो सूर मग माहित आहे ना, बदलेल आता. आई बस बस, आई, आई बस. आई पण आलेली आहे. जगली.
आता झोपले असतील तर.
जागृती.
मी पण झोपले.
ही बस झोपल्या म्हणजे. तर जाऊ. अरे ये रामदास, उठ ना. फोटोशूट कंचा शूट, फोटोशूट. बाकी राजा पण जागरण केलं रात्री 6:30 वाजेपर्यंत जागले तो.
मम्मी झोपली.
चला तर आता थोड्या टाइम, आता 12:15 पण वाजलेले. आता आरती आपली संध्याकाळी होईल, नाही एक तिकडे होईल विसर्जनला. चला तर आता बघू, आता थोड्या टाइमात जेवून घेऊ. पहिले माला बनवते, तिला मदत करू आपण, नाही तर बोलेल मदत नाही करू. चला मदत करू तिला जरा. चला.
दुर्वाला आले, दुर्वा नाही बाई, गवत उपटून ने. ए बाया, गवत उपटून ने ना. ए जा दुर्वा. अरे हे ना बाबा, तू जाशील तर भेटेल ना तुला. जा गवत जा थोडा थोडा.
चालू गेली.
तिकडे काय, तिकडे जा मग त्या टेपावर, नाही तर तोंडीच्या वाऱ्याने जावं लागेल. त्या बाईला दुर्वा, बाईला दुर्वा नाही, गवत उपटून ने ना बाई. बाजारात जावं. हा इथे जाम व्हायचा. अरे इथे बी व्हायचा ते की आज खताराची बाई ना वाट पाणी सोडून सोडून. चला तर जाऊ आता बाई, दुर्वा नाही गावला. चला जाऊ आता खाली, बघू आता. रस्ते बा रस्ते, पाण्याच्या आलो, पाण्याच्या रस्ते आहेत पाण्याच्या. हे बघा चिखल चिखल आहे. हे दुर्वात गावात नाही तर उपटशील गावात. चला जाऊ वरती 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 वरती. रस्ते रस्ते काम करावे. हा हा बाप्पा पण जाणार आहे. सर्व तयारी चालली आहे विसर्जनची. बघा हे ते हे ते हे बघा काला मंगूर. फोन क्यों करताय रे? हे बघा काला मंगूर. फोन किया था, क्या हुआ? मंगूर है ना नाम तेरा? नहीं ना. ठीक है. बॅटरी तसली बॅटरी आहे. ए ती बॅटरी आण माने शिकर. ए पोत्या ठेव ती बॅटरी. अरे बॅटरी हात लाव ना जर.
अरे टेबलाचा टेबल.
टेबल काढायला बॅटरी जायची आहे ना. हा मग बॅटरी पहिले उतर, टेबल कसा उचलशील रे? बॅटरी उतर, तुला एकट्याला ना उचलणार रे रे पाय.
उचल ना. व्हिडिओ बनवायचे कामाचा रे तू.
बोल बोल बोल.
एकट्याला नाही विसराव.
चल.
ते घ्या.
चला ठेवू battery.
A few moments later.
नाणे साहेब पण आलेले आहे बघा. नाणे हे पहिले दिवसापासून सांगतात ब्लॉग मध्ये घे. तर आता फोटो.
आता आम्हाला या आजच्या दिवसाला घेतले ब्लॉग मध्ये.
राहू दे रे. कुठं तिकडे येऊन गेलो तुम्ही नव्हते ना. नानी सावी होत्या, तुम्ही नव्हते. बरं काय पाय पडले का तुम्ही? अरे फोटो काढ. तुम्ही डायरेक्ट ब्लॉग मध्ये येशाल या राहत आहे उभे. आई ये.
आता ब्लॉग मध्ये येऊ आपण आता.
हाय.
या इकडे दोघी तिकडे.
हा ब्लॉग मध्ये झाली. चला. चाल आणि जेव्हा चला. हा चला जेवाला. ए चल रे जेवाला. जेवला ग? मी जेवतो, थांब ना बाबा, जेवतो. हा हे काय मामी पहिली करू का मध्ये?
या ना प्लीज, आमच्या सारे नीट करून दे प्लीज.
ए कोमली काल आली नाही ब्लॉग मध्ये काय? हा? लग्नाला आली नाही तर लग्नाच्या व्हिडिओ मध्ये आली ना आमच्या. आमंत्रण नाही आमंत्रण सगळे. आ करू थांब, जेवून दे पहिले आम्हाला.
प्लीज हेल्प करा या ना. आम्ही येऊन
ए जाईन होती. चला जेवून घेऊ आता. आता जेवून घेऊ. तुम्ही जेवली का?
एक आणि एक एक घास भरव कसा आम्हाला मग.
या चला. हा
आम्ही बनवतो, एक एक घास भरवतो.
हा पहिले बनवा तुम्ही, मग आपण जेवू.
गाईज लाईक करा.
काय?
गाईज वर लाईक करा.
लाईक करा. चला आता पाहुणी चालूच आहे. नवीन पाहुणी काल पाचशेच आहे, काल पाचशेच आहे. ही बघ नवीन मेंबर ऍड झाली आमच्या ब्लॉग मध्ये आहे. ए बाबू ही बघ दीदी बघ ब्लॉगर ब्लॉग. ए नानी जेवला? नानी जेवण आहे. नानी काय जेवण आहे? नानी जेवण आहे, चालली अशी. हा उपास उपास आहे नानीचा.
माझा उपवास आहे.
बा, आत्या बसले जेवायला. आत्या जेव जेव, लाजू नको. जेला. हा बाऊला घेतले ना. हा घेतला ना बाऊला, बाऊला घेतला. ए चल मिताळी घेऊन घे. ए मामी जेवली का? बालाचा असेल ते माझ्या नवऱ्याला आणायचा ना. काय मामी? हा इकडे बाय, तुम्ही फोन करायचा ना.
तुम्ही गेलतो ना मामाला आणायला.
अरे मामाला नाही, मग मी काय करू आता?
गोल्या आणायला परवा
हा ती माझ्या मामी. चला आता भेटू, आता जेवून घेऊ आपण. ते वाड्यात जेवला ना? हो जेवले ना. हा बघ विसर्जनाची तयारी. चार्जिंग आहे ना बॅटरीला. चल जेवू चल चल. ए पारू जेवली ग? पारू जेवली. चला आता आपण पण जेवून घेऊ. यांची बघा तयारी चालू आहे. बोलले काय चायनो ते कवड्यावाल्या मेहनत. अरे वा ये रे व्हिडिओ काढ. हे मामी कर मदत कर. मामीला पाठवले ना मी, नाही का आई? मामीला पाठवले तरी मला बोलवते. आई जेवली ना?
जेवलो, तुम्ही का जेवलो?
हा, मग जेवायला आई बघ वहिनी जेवली का? चला आता आपण चला आता जेवून.
हाय गाईज, आमचे पोरं जेवले काय? जेवले गे ना? आता जेवतोय बघ. कला बिट्टा नाही का?
नाही ना, मला पटत.
वाटत नाही का? चल बा, आपण जेवण येऊ. जेवली ना मामी? हा, नाही हो, जेवायलाच बसता आता. आता यो जेवायला चल. आता जागा काय हाताला इथं बसता. चला आता जेवून घेऊ. मामी बाबा गपचूप गपचूप जेवते, गपचूप गपचूप. कालचा टेकले थांब, आता थंबनेला का टाकायचा जागरणाला काय खाली थंबनेल दिवा काय जागरणाला केला आम्ही लग्नाचा प्लॅन के बनवले सगळा होले. आता टाकायचा आहे खाली. तुला आता ब्लॉग पण टाकायचा आहे कालचा लग्नाचा. थांब ना, टाकू ना जरा, जेवून दे मला. चला आता वाढ, चल. टॉप नको दे बाबा. काय दे, साधा भात दे, नको पुलाव बिड्डा आणा. ए बाबा, बंद करा जरा, बंद करा. आणि पण पक्का आलेला आहे. ओ, बिड्डा. पाऊस पण खूप आहे आज, विसर्जन आहे ना, आता पाण्याने तमाशा बस बस. असा जायचा ते विचार पडले. पाऊस बघा किती आहे. विसर्जनाला पाऊस आपल्या मजाला येणार. हे बघा, सर्व बसले, सर्व बिझी आहेत. बाबे टेन्शन वेन्शन आले का? चला आता बघू, आता मामाचा पण फोन आलेला आहे, उचलू आता, भेटू आता, जेवू आणि तुम्हाला. चला कंटिन्यू, बाय बाय. मॅगी का नाला? अरे बाबा, आवरा भारी जेवण. चला जा, मॅगी आण जा, मॅगी बनव जा. ए दीदीला मॅगी आण जा, मॅगी लागते दीदीला. हिला बाबोई पैसे. चला हा. मग ते का, चला आता जेव ते बघ बहिणी. चला आता जेवून घेऊ आपण. आता पाऊस बघा किती आहे, पावसाने काय बघा. टाक लोणचं टाक. पाऊस आहे इकडे बा, हवा बघ गावरी सुटले, हवा खूप खूप सुटले. लावलं आहे बघा आता आतमध्ये जाऊ. ए काय शेलतात पत्ता ला, हा, हा. बाबा या पत्ता कितीची माटी खेळतात? हे लास्ट दिवस आज मचवा. हा, हा. लगा जरा, लगा जरा असं इकडं. मग काय, मग काय करत असते?
कालची लराची व्हिडिओ दाखव का? कालची दाखव व्हिडिओ लराची. आता टेकताव नाही हो, टेकता. आ?
अरे बारीक पोरांना तरी मार ना.
हे बघ बारीक पोरा. ए, श, श, श.
तुला तिला झोप येते, दाखव.
झोप नाही दाखवायची. चला जाऊ आता बाहेर. हे बघ आत्या कशी बनवते. नको, मी जेवलो. हे बाय गाईस. हॅलो Sujal patil टाक. हा, कर. हा, हा, लाईक. सगळं कर. हे बघ आमचा अरेंजमेंट कर. संतोष टाकी. बाया कर, टॉर्च बंद नाही होत तुला. जमते ना? सख्या कोण दादा गाडी बाहेर लावलेला पाहिजे. हे एक गाडी. ए मामी पटापट या ना, काय पाऊस आले. तू झोप आले का तुला? हा व्हिडिओ कॉल कर. हे का, हे बघा आमची सिस्टर तो बाजू लागले, कोपऱ्यालाच बसले. आम्ही एक सगळ्या फास्ट करतो काम सांगते, याला दोघांना बसवले. चला आता बघू, पाऊस पण खूप आलेला आहे बघा. पावसाने काय आहे का धंदे, पाऊस कमी होणारच नाही मजा तर. आता पाऊस असल्या काय मजा करणार नाही का मागे? पाऊस असल्या काय मजा करणार? सर्व पाणी पाणी, चिखल चिखल. चला तर आता बघू, पाऊस आता शांत गेला, आता बघू चला. तर आमची सदा
माझ्या घराची सोडणार नाही किती पाणी.
हा, वा भाई, मजा करायचीच ना. पाण्यात तर पाण्यात नाच, पाण्यात तर पाण्यात करू. चला बोली ग. अरे बाहेर तुला सकाळी उठवतो, तू उठला नाही काही बाहेर. चला. चला पाहू करायला लागेल. नंबर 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 पहिले पहिले आता मी जातो. पहिले आता बाई किती वाजता? 6 वाजता. चला, सर, असं का? सर, असं.
आरती घेऊया, चला आरतीला. कंचा डाव नको डाव. शेवटचा दिवस खेळून घ्या आज. हा, जयदेव जयदेव. हा, बोल बोल बोल. आली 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 टाक. आम्ही कवडे जिंकलं? 2000. गल्ला भरला. आता तुम्ही जिंकलो नाही ना? नाश्ता पुरती तरी कार आपल्याला. हे बा, हे बा, त्याने जिंकल्या. चला आरतीला, चला चला जाऊ आरतीला. आई, चला आरतीला. मग टाळजे टाळजे टाळजे. चला ब्रो, तुला आता आरती करून घेऊ. एक आरती इथे होणार, दुसरी आरती तिकडे. आज लाट द्या, बाप्पा जाणार ना जाणार. इबल लढते लढते. हा, बोल बोल. असते असते लागेल. काय ना बोल नको. ते वाजवशील ना? टाळजे टाळ टाळ. नको त्या नको. चला आता आरती घेऊ आपण. चला चालू कर.
आमची अर्धीच आरती करून आलो बघा गाडी सजवायला. काय झाला? ए जाचाला बांधा बघा, गाडी सजवायची आहे ना. आज विसर्जन पण आहे, गाडी सजवायची. पाऊस पण खूप आहे नाही का नाना? सर्वांनी एक मॅचिंग केले. ए जय बालाजा. ए पक्क रे का? हा. बरं जय माला लाव, चल माला लाव, माला लाव ना, माला माला लाव. पाऊस बघा पाऊस, पट्टी राजा हेच ब्लॉग का हो बी जाता पाणी पडते. चला तर आता बांधून घेऊ, आता सजून घेऊ गाडी.
5 minutes later.
आता सजून झालेली आहे बघा. बांधा बांधा बघा बघा अशी सजवलेली आहे ट्रॉली. बघ पण बघा अशी सजवलेली आहे ट्रॉली. आता सजून झालेली आहे, आता जाऊ घरी बघू. चला आरती झाली का नाही बघू जाऊ. चला जाऊ आता घरी जाऊ ना भेटू. बघ ए रामदास किती लेट ना ते गाडीचा असं देऊ. चला जाऊ आता घरी. काय करू? तर आता पार्ट 1 इथेच एंडिंग करतो. आता पार्ट 2 मध्ये भेटू. चला आता पार्ट 1 पण थोडा झाला, आता पार्ट 2 मध्ये भेटू. चला आता लाईक सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. पार्ट 1 ची इथेच एंडिंग करतो. चला.